तर खोडव्यासाठी मी 85 टन टार्गेट केलं पाहिजे की त्याहूनही जास्त उत्पादन मी खोडव्यामध्ये घेऊ शकतो?
85 टन तुम्ही ऊस उत्पादन घेतला असेल तर निश्चितच तुम्ही खोडव्यासाठी सुद्धा जर तुम्ही शास्त्रीय पद्धतीने खोडव्याचं व्यवस्थापन जर केलं कमी मेहनतीमध्ये तुम्ही त्याचं उत्पादन त्या पद्धतीने घेऊ शकता.
हो, घेऊ. वाण कोणता असावा किंवा कोणता ऊस आपण खोडव्यासाठी ठेवावा?
जर आपल्याला लागणीच्या ऊसातून जर आपल्याला उत्पादन शेतकऱ्याला चांगलं मिळालं तर निश्चितच अशा ऊसाचा खोडवा शेतकऱ्याने ठेवला पाहिजे.
हां, हो, ठेवला पाहिजे.
काही जाती अशा असतात पाणी सहन करण्याची शक्ती चांगल्या प्रकारे असते, मग तुम्ही अशा जाती पुढे खोडव्यासाठी निवडू शकता.
तर ऊस तुटून गेल्यानंतर पहिली पायरी काय किंवा पहिला टप्पा काय?
खोडवा उत्पादन जर शास्त्रीय पद्धतीने तुम्हाला जर घ्यायचं असेल 2-3 गोष्टी सुरुवातीच्या 8 ते 15 दिवसामध्ये करणं गरजेचं आहे.
पाचट विषयी खूप सारे मत आहेत की पाचट राखलं पाहिजे की पाचट नाही राखलं पाहिजे.
पाचटाचं महत्त्व खोडवा उत्पादनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. पाचट आपण जर कुजवलं तर आपण जेमतेम 2 ते 2.5 टन सेंद्रिय खत आपल्या जमिनीला आपसुकच मिळतं.
हो, मिळून जातं,
ते पाचट कुजवण्यासाठीची जी प्रक्रिया आहे, पण मी आता ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने जर तुम्ही केली निश्चितच खोडवा ऊसाला अन्नद्रव्याची उपलब्धता असेल होऊ शकते.
मिळेल. कोणत्या किडी कोणत्या हंगामामध्ये किंवा कोणत्या स्टेजला आपल्याला त्रासदायक ठरतात?
लागवडीचा ऊस असू दे किंवा खोडवा ऊस असू दे, दोन्हींचे जे काही कीड किंवा रोग जे आहेत ते सारखेच असतात आणि त्याचा प्रादुर्भाव तेवढ्याच प्रमाणामध्ये होतो आणि उत्पादनामध्ये घट होते.
हो हो,
त्याचं तुम्हाला वेळीच नियोजन करणं फार गरजेचं आहे.
गरज. कोणत्या कोणत्या स्टेजला अन्नद्रव्य वापरली पाहिजे?
खताचे काही नियोजन आहे ते आम्ही तुम्हाला चार्टच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये देणार आहोत.
सगळ्या गोष्टी केल्या तरी पण अपेक्षित उत्पादन येत नाही. अजून याच्या व्यतिरिक्त काय अशी शेतकऱ्यांकडून काही कमतरता राहते का?